माझा पहिला प्रश्न असा आहे की हसन मुश्रीफ मंत्री, केंद्रीय सत्ता, केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता त्यांच्याकडे, संस्था त्यांच्याकडे, आमदारकी गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्याकडे, इतकं सगळं आहे त्यांच्याकडे की त्यांच्या मागे ईडी पण लागली होती.
<laughs>
तुमच्याकडे काय? म्हणजे ते हिंदी चित्रपटातला तो डायलॉग आहे दिवार मधला की क्या है तुम्हारे पास?
दिवार पिक्चरचं. माझ्या पाठीशी जे महाराष्ट्राचे राजकारणाचे वस्ताद आहेत आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी, ज्यांनी खुद मुश्रीफ साहेबांना घडवलं, यांचा आशीर्वाद आहे.
हम्म.
स्वर्गीय शामराव भिवाजी पाटील साहेब, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेब, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेब, स्वर्गीय मंडलिक साहेब, ह्या सगळ्यांचा माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे. आणि तीन लाख सदतीस हजार kagal गडहिंग्लज उत्तर विधानसभेचे जे आमचे कुटुंबाचे सदस्य आहेत या सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि ह्यावरच जनता आपलं परिवर्तन घडवेल याची मला पूर्णपणे खात्री आहे.